नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केट रेट. याच्यामध्ये नाशिक कांदा मार्केट रेट, त्याचबरोबर पुणे कांदा मार्केट रेट, लातूर असेल, सोलापूर असेल, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे शहर आहे याच्यातील महत्त्वाचा कांदा अपडेटेड रेट बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला बाजारपेठ जे आहे महत्त्वाचा बाजारपेठ मानला जातो सोलापूर कांदा मार्केट रेट. सोलापूर कांदा मार्केट रेटमध्ये आज किती प्रमाणात आवक आलेली आहे, कमीत कमी बाजारभाव, जास्तीत जास्त बाजारभाव. त्यानंतर पुणे मार्केट रेट, पुण्यामध्ये गुलटेकडी असेल, त्याचबरोबर मोशी असेल, मंचर असेल, जुन्नर आळेफाटा असेल, इथले महत्त्वाचे कांदा अपडेट्स आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला बाजारपेठ बघूया पुणे. पुणे या ठिकाणी अकरा हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटल आवक आलेली आहे. चौदाशे रुपये कमीत कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव जो आहे एकवीसशे रुपये. त्यानंतर मनमाड चार हजार क्विंटल आवक मनमाड कांदा मार्केटमध्ये आलेली आहे. चारशे रुपये कमीत कमी बाजारभाव, चोवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव जो आहे एकवीसशे पन्नास रुपये. त्यानंतर कळवण कांदा मार्केट चार हजार नऊशे क्विंटल आवक आलेली आहे. तेराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सव्वीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, बावीसशे एक्कावन्न रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर पिंपळगाव बसवंत वीस हजार नऊशे क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, दोन हजार नऊशे चाळीस सर्वाधिक बाजारभाव, तर बावीसशे पंच्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर अकोले कांदा मार्केट, अंकोले कांदा मार्केट येथे एकोणतीसशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. तीनशे रुपये सर्वात कमी दर, सव्वीसशे रुपये सर्वाधिक दर, तर एकवीसशे रुपये सरासरी दर. त्यानंतर अकोला, अकोला कांदा मार्केटमध्ये सातशे क्विंटल आवक आली आहे. पंधराशे ते बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील राहुरी वांबोरी या ठिकाणी अकराशे एकोणसाठ क्विंटल आवक आली आहे. तीनशे ते बावीस दोन हजार सरासरी दर, अडीच हजार रुपये सर्वाधिक दर. त्यानंतर मुंबई कांदा मार्केट तेरा हजार क्विंटलची आवक आली आहे. एक हजार ते एकोणावीसशे रुपये सरासरी दर, अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक दर आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट कोल्हापूर अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सात हजार क्विंटल. जालना तीन हजार रुपये, अकोला अठ्ठावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बावीसशे रुपये सर्वात जास्त. मुंबई तेरा हजार क्विंटल आवक, दोन अठ्ठावीसशे ते दोन हजार, विटा दोन हजार, कराड अडीच हजार, अकलूज तीन हजार, सोलापूर तीन हजार, येवला दोन हजार चारशे ऐंशी रुपये, येवला अंदरसूल पंचवीसशे रुपये, अमरावती दोन हजार, लासलगाव निफाड सत्तावीसशे, लासलगाव विंचूर सव्वीसशे, जळगाव अडीच हजार, मालेगाव दोन हजार सहाशे, मालेगावमध्ये पंधरा हजार क्विंटल आवक आहे. नागपूर तीन हजार, सिन्नर तेवीसशे एक्कावन्न, सिन्नर नायगाव अडीच हजार आहे. आजचे महाराष्ट्रातील टॉप बाजारभाव आहे. त्यानंतर पुणे पिंपरी एकवीसशे, पुणे मोशी दोन हजार, कर्जत अडीच हजार, मंगळवेढा तीन हजार, सर्वात जास्त आवक पिंपळगाव बसवंत वीस हजार दोन हजार नऊशे चाळीस क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा एकतीसशे रुपये, लासलगाव चोवीसशे रुपये, लासलगाव विंचूर पंचवीसशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर अठ्ठावीसशे रुपये, जालना तीन हजार, अकोला अठ्ठावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीसशे बावीसशे रुपये, मुंबई कांदा मार्केट अठ्ठावीसशे रुपये, विटा दोन हजार, अकलूज तीन हजार. हे महाराष्ट्रातील काही ठिकाणचे आजचे महत्त्वाचे कांदा अपडेट्स आहेत. त्याचबरोबर कांद्याला सरासरी बाजारभाव जो आजच्या मितीत बघितलं वीस पंचवीस तीस रुपये.
नेवासा अडीच हजार सर्वाधिक बाजारभाव, येवला चोवीसशे ऐंशी, पुणे सव्वीसशे, कराड पण अडीच हजार, मंगळवेढा तीन हजार, पुणे पिंपरी एकवीसशे, अकलूज तीन हजार, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, सांगली सव्वीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार नऊशे चाळीस, वाशी नवी मुंबई दोन हजार आठशे रुपये, जळगाव अडीच हजार, जालना तीन हजार, कळवण सव्वीसशे रुपये. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जर बघितला वीस पंचवीस अठ्ठावीस रुपयापर्यंत आज आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला पूर्ण राज्याचा तर वीस पॉईंट सहा रुपये. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव आज नागपूर या ठिकाणी सरासरी बाजारभाव आहे सव्वीसशे रुपये. त्याचबरोबर सर्वात कमी छत्रपती संभाजीनगर, अकलूज एकोणावीस, अकोला वीस, अमरावती पंधरा, चांदवड तेवीस, छत्रपती संभाजीनगर चौदा, जालना वीस, जळगाव पंधरा, कळवण बावीस, कराड पंचवीस, कर्जत पंधरा, कोल्हापूर एकोणावीस, लासलगाव तेवीस रुपये, लासलगाव विंचूर बावीस पॉईंट आठ, मंगळबूत पंचवीस, मनमाड एकवीस रुपये, नागपूर सव्वीस रुपये, नाशिक पंचवीस रुपये, घोडेगाव नेवासा बावीस रुपये, पिंपळगाव बसवंत बावीस रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा बावीस, पुणे मोशी वीस, पुणे मोशी वीस, पिंपरी एकवीस, वांबोरी राहुरी वीस, संगमनेर पंधरा पॉईंट पंचावन्न, सांगली एकोणावीस, सटाणा तेवीस पॉईंट पंचावन्न, सोलापूर अठरा, उमराणे बावीस, वाशी नवी मुंबई एकोणावीस, विटा पंधरा, येवला बावीस. हे होते महाराष्ट्रातील आजचे सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट त्याचबरोबर अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलचे बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात कांदा मार्केटमध्ये मोठी अपडेट होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा चालू झालेला आहे. आजच महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी एकतीस बत्तीस पस्तीस रुपयापर्यंत उन्हाळा कांद्याची आवक चालू झालेली आहे. उन्हाळा कांदा चालू झाल्यानंतर लाल कांद्याच्या दरावरती मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, पाच, दहा, पंधरा, पंधरा.
सातशे सातशे रुपये, सातशे रुपये बेटा, साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली.
कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करून कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघताय. माहिती पर तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.